हे आहे श्री निलेश राठोड, राष्ट्रीय महासचिव, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ.
नमस्कार.
नमस्कार सर. आता जे नुकतंच बीडमध्ये ज्या घटना झाल्या आहे बंजारा आणि वंजारा समाजातील, तर हे एक काय अ, प्रकरण आहे ते विषय घ्यायचा होता. आणि सेकंड थिंग, बंजारा समाजाची नेमकी मागणी काय?
ठीक आहे, मी तुमच्या आधी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देतो. बंजारा समाजाची जी मागणी आहे, खास करून महाराष्ट्र हा जो राज्य आहे एकोणीसशे साठमध्ये तयार झाला, पण तत्पूर्वी महाराष्ट्राचा विदर्भ हा प्रांत हा मध्य प्रदेशचा भाग होता आणि तिथे सेंट्रल प्रोव्हिन्स बेरार असं त्याचं नामकरण होतं. तिथे आम्ही शेड्यूल ट्राईबमध्ये होतो. पाच जानेवारी एकोणीसशे पन्नासचा एक आदेश आहे सी पी बेरार गव्हर्नमेंटचा की बंजारा समाजाला आम्ही शेड्यूल ट्राईबच्या लिस्टमध्ये घेतलेलो आहोत आणि चौथ्या क्रमांकावर त्यांना तिथे समायोजन करून घेतलेलं आहे. दुसरं म महाराष्ट्राचा दुसरा पार्ट आहे मराठवाडा. मराठवाडा हा जो प्रांत आहे हैदराबादच्या अंडर येत होता आणि हैदराबाद भाषावार प्रांत रचनेत पहिला राज्य झाल्याच्या नंतर एकोणीसशे त्रेपन्नपर्यंत मराठवाडा हा त्यांचा भाग होता, परंतु नंतर रिऑर्गनायझेशन स्टेट एकोणीसशे चोपन्न झाल्याच्या नंतर मराठवाडा हा स्वतंत्र झाला आणि भाषावार प्रांत रचनेमध्ये तो महाराष्ट्रात विलीन झाला एकोणीसशे साठमध्ये. तत्पूर्वी तिथेसुद्धा हैदराबादमध्ये हा समाज शेड्यूल ट्राईबमध्ये होता आणि हैदराबादच्या गॅजेटमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी असे उल्लेख आहे. एकोणीसशे एकपासून तर एकोणीसशे एक्केचाळीस एकावन्नपर्यंत आणि एकोणीसशे एकच्या पूर्वी देखील अठराशे एक्क्याऐंशीची जी पहिली जनगणना आहे त्यामध्ये सुद्धा हैदराबादमध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमाती म्हणजे ट्राईब यासारखं संबोधन दिलेलं आहे. आता मी मुख्य मागणीकडे येतो. आमची मागणी आहे सेंट्रल प्रोव्हिन्स बेरार म्हणजेच मध्य भारत जो आहे त्यामध्ये आम्हाला अनुसूचित जमातीचं आरक्षण दिलेलं होतं. हैदराबादमध्ये सुद्धा आम्हाला अनुसूचित जमातीचं आरक्षण होता किंवा अनुसूचित जमातीच्या यादीत समावेश केलेलं होतं. त्यामुळे आमची मागणी आहे की हैदराबाद गॅजेट व सेंट्रल प्रोव्हिन्स गॅजेटप्रमाणे तात्काळ आम्हाला अनुसूचित जमातीच्या यादीत समावेशन करून तात्काळ त्याबाबत अधिसूचना निर्गमित करावी व सेवा सुविधा द्याव्यात. आणि त्याची दुसरी मागणी अशी आहे, त्यातलाच उपप्रकार आहे की न्यायमूर्ती बापट यांनीसुद्धा दोन हजार चारमध्ये विमुक्त जाती अ आणि भटक्या जमाती ब यांची साडेपाच टक्के आरक्षणाची टक्केवारी ही शेड्यूल ट्राईबमध्ये टाकून आरक्षण शेड्यूल ट्राईबचा देण्यात यावा असं त्यांनी सांगितलेलं होतं. त्यामुळं हा आमचा दुसरा त्यातला मागणीचा प्रकार आहे. आणि तिसरं तीनशे बेचाळीस दोनमध्ये असं म्हटलेलं आहे की एखाद्या राज्यामध्ये अनुसूचित जमातीच्या यादीत घेण्याचा जर का राज्य शासनाचा विचार झाला तर त्यांनी हे जिओग्राफिकल आयसोलेशन, प्रिमिटिव्ह ट्रेड्स वगैरे हे सर्व लक्षणे पूर्तता करतात असे एक डेडिकेटेड कमिशनकडून त्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटकडे पाठवावं, राज्य शासनाची स्पष्ट शिफारस द्यावी. तर आमची शिफारस एकोणीसशे अडुसष्टमध्ये आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये दोनदा केंद्राकडे झालेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राज्य शासनाकडून अशी स्पष्ट शिफारस अनुसूचित जमातीत बंजारा समाजाला आम्ही करतो, अशी राज्य शासनाकडून करावी, ही आमची मूळ मागणी आहे. आता तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी आपण तुमचे जे दुसरे प्रश्न आहेत, मला वाटतं त्या प्रश्नाकडे जाऊया आणि मग शेवटी त्या प्रश्नाकडे येऊ, कारण तो प्रश्न थोडासा गंभीर आहे.
आंदोलनाला आपलं नाव काय ठेवलं आहे आणि याचं नेतृत्व कोण करतं आहे?
अच्छा, ॲक्च्युली काय आहे की आत्तापर्यंत अनेक आंदोलनाला नाव देण्याचा संदर्भ किंवा विषय पुढे येतो, परंतु सर्वानुमते असं ठरलं की कुठल्याही राजकीय पक्ष, कुठलाही कुठलीही संघटना किंवा कुठल्याही चळवळीचं नाव न देता एक सामूहिक सर्वव्यापी व्यापक नाव, देशव्यापी नाव असलं पाहिजे. म्हणून सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला काही मान्यवरांच्या उपस्थितीत, ठीक आहे काही मान्यवर वेळेवर पोहोचू शकले नाही, परंतु जे आले त्यांच्या उपस्थितीत अखिल भारतीय बंजारा आरक्षण समिती या नावाने, म्हणजे व्यापक नावाने पुढं जाण्याचं ठरलेलं आहे. हे नाव देण्यामागचा उद्देश असा होता की महाराष्ट्राची जी मागणी आहे ही महाराष्ट्राची जरी असली तरी सेंट्रल प्रोव्हिन्स बेरार म्हणजेच मध्य प्रांत, ज्याला मध्य प्रदेश म्हणतो, तो गॅजेट लागू करा असं आपण म्हणतो, त्यामुळे तो महाराष्ट्राच्या बाहेर आहे. दुसरं हैदराबाद गॅजेट लागू करा असं आपण म्हणतोय, तर हैदराबाद हा जो विषय आहे तो सुद्धा आंध्र प्रदेश किंवा तेलंगणा राज्याशी संबंधित आहे, त्यामुळे तो सुद्धा महाराष्ट्राच्या बाहेर आहे. म्हणून ही जी मागणी आहे ही मागणी केवळ महाराष्ट्रापुरताच नसून त्या त्या राज्यातून जे विभाग महाराष्ट्रात आले त्या लोकांसाठीची ही मागणी असल्यामुळं ही राज्याच्या बाहेर कुठेतरी त्याचा एक्सटेन्शन जातो, म्हणून अखिल भारतीय बंजारा आरक्षण समिती असं याचं नाव आहे. दुसरा याचा तुमचा नाही, नेतृत्वाच्या बाबतीत तुम्ही जे म्हणालात, खरं तर बंजारा समाज हा जो आहे पूर्वापार एका व्यक्तीच्या नेतृत्वात चालणारा समाज नाही आहे.
नेतृत्व कोण करतं?
ही ही जनजाती किंवा ही जी जमाती आहे ना, ही स्वतःला गणगोत म्हणतात, म्हणजेच भाईगोत, सगासेण, गणगोत, पाळगोत ह्या सगळ्यांना मिळून हे गोत्र तयार होतो. अनेक जाती पंथ यात आले, सर्वांना इथे संधी होती, सर्व जाती जमातींना, महिलांना समान आरक्षण, समान न्याय होता आणि त्यामुळे गुन्ह्यागोविंदाने हे राहत होते आणि कुठल्याही एका व्यक्तीच्या नेतृत्वात ते राहत नव्हते. पंचपंचायत यांच्याकडे होती. पंचपंचायतचा अर्थ असा की नायक, कारभारी, हसाबी, नसाबी, डायसाना असे पाच प्रकारचे जे ज्येष्ठ व्यक्ती असायचे त्यांच्या नेतृत्वात हा समाज चालायचा. म्हणून आता आम्ही कुठल्याही राजकीय व्यक्तीच्या किंवा कुठल्याही धार्मिक अधिष्ठान असणाऱ्या महानुभावाच्या नेतृत्वात न जाता समाजातून अराजकीय, म्हणजे तो आमदार, खासदार, सन्माननीय मंत्री किंवा राजकीय पक्षाचे सदस्य किंवा राजकीय पक्षाचे अध्यक्ष किंवा पदाधिकारी यांना वगळून जो कोणी अराजकीय व्यक्ती आहे आणि ज्याच्यामध्ये चारित्र्य आहे, ट्रान्सपरन्सी आहे, क्रेडिबिलिटी आहे, अकाउंटेबिलिटी आहे, अशा लोकांच्या माध्यमातून आम्ही पुढे जातो आणि राज्यस्तरावरची आता आम्ही तशी समितीसुद्धा बनवण्याचा विचार करतोय.
आतापर्यंत झालेले आंदोलन कुठे कुठे झालेले आहे?
आता खरं तर आंदोलनं अनेक झाली आहेत, पण प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल जालना जिल्ह्याचा आणि बीड जिल्ह्याचा. बघा, जालना जिल्ह्यात जवळपास चार लाखाच्या वर बंजारा समाज एकवटला. केवळ एका मागणीसाठी एका जिल्ह्यातून एवढी संख्या येणं हे खरं तर आमच्यासाठी तर अभिमानाची स्वाभिमानाची बाब आहेच, पण राज्य आणि समाजाच्या दृष्टीने ही एक प्रकारे भविष्याची दिशा ठरवणारी ही बैठक किंवा सभा झालेली आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने जालना जिल्ह्याचा कार्यक्रम झाला. जालना जिल्ह्याच्या आंदोलनाला, मोर्चाला कुठलंही गालबोट लागलेलं नाही. शांततेने सर्वांनी आपली मागणी पुढे रेटली आणि कुठल्याही राजकीय व्यक्तीला व्यासपीठावर न बोलू देता किंवा बंजारेत्तर जे समाज आहे, बंजारेत्तर म्हटल्यापेक्षा बंजारा समाजाच्या व्यतिरिक्त जे कोणी नेतृत्व करणारा व्यक्ती आहे अन्य समाजाचे, त्यांना सन्मानजनक सन्मानाने त्यांचा नामोल्लेख करण्यात आला. मात्र त्यांना व्यासपीठावर बोलण्याची संधी दिल्या गेली नाही, कारण हा जो विषय आहे केवळ आणि केवळ बंजारा समाज स्वतःची भाकर, स्वतःचा वेळ, अगदी रोजंदारी तत्वावरची आमची मायमाऊली असेल, बांधव असतील, हे स्वतःचं वेळ खर्च करून स्वतःच्या खर्चाने स्वतःच्या घरचं ठेचा भाकरी खाऊन येतात. त्यामुळं ह्या आंदोलनाला कुठल्याही राजकीय पुढाऱ्याचा आम्ही वरदहस्त किंवा नेतृत्व दिलेलं नाही आणि जे आंदोलन झालं जालन्याचं तो यशस्वी झाला. बीड जिल्ह्यात मात्र थोडासा त्याला राजकीय वळण लागलं. अन्य तालुक्याच्या ठिकाणी अनेक ठिकाणी आंदोलनं झालेली आहेत, खास करून लोणार असेल, जिंतूर असेल, औंढा असेल, अन्य ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आणि संभाव्यसुद्धा तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर होत आहे. म्हणजे खरी तर तालुका स्तरावर आधी झाले, नंतर जिल्हा स्तरावर, अशा पद्धतीचे हे आंदोलन चालू आहे आणि पुढे पंचवीस तारखेला बुलढाणा आणि नंतर वाशिम, यवतमाळमध्ये सुद्धा होणार आहे.
बीडचे नेमके प्रकरण काय आहे?
आता ॲक्च्युली काय झालं की एकाच दिवशी दोन ठिकाणी ही सभा झाल्यामुळं जे राज्यस्तरावरची समन्वय करणारी जी यंत्रणा आहे किंवा जी लोकं यासाठी समन्वयक म्हणून किंवा त्यांना मदतीला जाणार होते, तर एका ठिकाणी जालना येथे ते कॉन्सन्ट्रेट करता आलं, मात्र बीडमध्ये त्यांच्याकडे जास्त आम्हाला वेळ देता आला नाही आणि त्यामुळं अनेक अँटी सोशल रूट्स किंवा अँटी सोशल मुवमेंटवाले जे लोक आहेत, जी गालबोट लावण्याचा किंवा या आंदोलनाला हायजॅक करण्याचा किंवा स्वतःचाच नाव पुढे रेटण्याचा किंवा स्वतःची संघटनेच्या नावाखाली बॅनरखाली आणण्याचा जो प्रयत्न त्यांच्याकडून होत होता, त्या लोकांनी बीडमध्ये अन्य राजकीय म्हणजे अन्य पक्षाच्या आणि खास करून राजकीय व्यक्तींना आणि अन्य समाजाच्या व्यक्तीला बोलून बंजारा समाजाच्या या मेळाव्याला बोलू दिलं. त्यामुळं काय झालं की महाराष्ट्रात प्रचंड रोष आहे समाजामध्ये. खरं तर हा समाजाचं दुखणं जो आहे तो समाजाच्या भावना, समाजाची पीडा ही त्या समाजाच्या तोंडूनच व्यक्त होणं गरजेचं असतं. इतरांनी म्हणजे ते जखमेवर मीठ चोळण्यासारखा प्रकार होतो, म्हणून तो टाळावा असंही मी आवाहन करतो. खरा वाद जो आहे तो आमच्या नावाशी सं साधर्म्य साधणाऱ्या अन्य समाजाच्या बाबतीतला आहे. त्याबाबत स्पष्टीकरण त्या सन्माननीय नेत्यांनी पण दिलेलं आहे आणि समाज माध्यमातून सुद्धा त्याबाबत अनेक प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. मला फारसं त्यामध्ये बोलावं असं उचित वाटत नाही.
आपण शासनाकडून काय अपेक्षा कराल?
हे बघा, शासनाकडून आमची हीच अपेक्षा आहे की ज्या पद्धतीने आपण महाराष्ट्रात एकोणीसशे नव्वदमध्ये ओबीसीतल्या दोन समाजाला आपण व्ही जे एन टीमध्ये घेतलं, नंतर एका अनुसूचित जमातीतसुद्धा गोवारी समाजाला आपण एकोणीसशे पन्नास नंतर आपण घेतलेलं आहे. त्यानंतर कैकाडी समाजाला एकोणीस दोन हजार एकवीसमध्ये महाराष्ट्र शासनाने ठराव घेतलेला आहे की काही ठिकाणी यांना शेड्यूल कास्टचं रिझर्वेशन आहे, तर बाकीच्या ठिकाणीसुद्धा यांना दिलं गेलं पाहिजे म्हणून ठराव घेतलेला आहे. त्याच धर्तीवर आणि खास करून महाराष्ट्राच्या एका समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत त्यांना अनुसूचित जमातीच्या सर्व सेवा सुविधा व सवलती लागू केलेल्या आहेत. आणि नुकतंच आता आपण बघतोय एका बलाढ्य समाजाला सुद्धा आरक्षणाचा म्हणा किंवा गॅजेटचा लाभ देण्यात आलेला आहे. तर त्याच धर्तीवर आम्हालासुद्धा एक न्याय मिळावा, सावत्र भावाची वागणूक मिळू नये, ही जी अनुमोली आहे किंवा डिस्क्रिमिनेशन आहे किंवा भेदभाव जो आहे आणि आमचा जो लढा आहे अनेक वर्षापासूनचा, वसंतराव नाईक साहेब गेल्यापासूनचा, तो लढा राज्य पातळीवर आणि केंद्र पातळीवर दोन्ही ठिकाणी पेंडिंग आहे. राज्य पातळीवर यासाठी पेंडिंग आहे की राज्य शासनाने मागास आयोगाकडून आमच्या स्पष्ट शिफारशी केल्या पाहिजेत आणि केंद्र सरकारकडे यापूर्वी दोन जे आमचे शिफारशी गेलेले आहेत त्याचा पाठपुरावा देखील झाला पाहिजे आणि तो लोकसभेमध्ये जो बिल आहे पेंडिंग तो बिलसुद्धा लागू केला पाहिजे आणि राज्य शासनाने तात्काळ हैदराबाद गॅझेट आणि सी पी पी आर आरच्या गॅझेटनुसार त्याची अंमलबजावणी केली पाहिजे, ही शासनाकडून अपेक्षा आहे.
राठोड साहेब, शेवटचा प्रश्न, आपण समाजाला काय संदेश द्याल?
हे बघा, आत्तापर्यंत हा आरक्षणाचा लढा अराजकीय ठेवण्यात आम्ही ऑलमोस्ट यशस्वी झालेलो आहोत. काही ठिकाणी त्याला गालबोट लागण्याचा किंवा थोडंसं वेगळ्या दिशेला नेण्याचा प्रयत्न झाला, परंतु ह्या सगळ्यांना थांबवण्यासाठी आमचे कार्यकर्ते, माता भगिनी वगैरे सगळे सक्रिय झालेले आहेत. यासाठी चार पाच लोकांनी आमचं जीवाचं बलिदान दिलेलं आहे. खास करून बीड जिल्ह्यामध्ये दोन तरुणांनी आत्महत्या केलेली आहे चिठ्ठी लिहून आरक्षणाच्या नावाखाली. जालना जिल्ह्यातही काल एका तरुणाने आत्महत्या केली आरक्षणासाठी. त्यानंतर उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा एक तीन चार दिवसापूर्वी एका तरुणाने आत्महत्या केलेली आहे. मी या सर्व तरुणांना आणि अनेक ठिकाणी उपोषणाला उपोषण करते बसलेले आहेत, काही ठिकाणी धावपळ करताना मिटिंगला येताना ॲक्सिडेंट होत आहेत, काहींना म्हणजे तीव्र हृदय विकाराचा झटका आल्यामुळे त्यांचा देहांत झालेला आहे. ह्या सगळ्यांना मी विनंती करणार आहे माझ्या बंधू भगिनींना की हा लढा जो आहे प्रचंड मोठा आणि याचा कालावधीसुद्धा आपल्याला निश्चित सांगता येत नाही आहे. त्यामुळं हा लढा आपल्याला शेवटपर्यंत लढायचं आहे, विजयी होईपर्यंत लढायचं आहे. त्यामुळं आपल्या बाजूला जे कोणीही आपल्याला प्रवृत्त करत असतील किंवा आपल्याला स्वतःलाही असं वाटत असेल की मी बलिदान दिल्याशिवाय हे मिळणार नाही, तर नक्कीच आपल्या बलिदानाने हे मिळणार आहे हे जरी खरं असलं तरी एवढ्या लवकर आपण त्या स्टेजला न जाता सर्वांनी संयमाने, शांततेने अगदी शेवटपर्यंत लढणं गरजेचं आहे. कारण लढा खूप मोठा आहे आणि योद्ध्याने शेवटपर्यंत ढाल तलवार आपल्याजवळ ठेवायची असते. आपण मध्येच ढाल तलवार सोडून जर का शहीद झालो तर अस्ताव्यस्त आपल्या लढ्याची व्यवस्था होईल. त्यामुळं कृपया आपण कोणी आत्महत्या करू नका आणि या स्टेजला जाऊ नका. सोबतच मी माझ्या बंधू भगिनींना, माझ्या सर्व पदाधिकारी आणि सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या अध्यक्षांना, प्रमुखांना, प्रतिनिधींना आणि माझ्या राजकीय पुढाऱ्यांना, मान्यवरांना आणि माझ्या सर्व तीर्थक्षेत्राच्या मान्यवरांना, महंतांना, महाराजांना विनंती करतो, आपण आमच्या पाठीशी आहात. तुमच्या पाठबळशिवाय ह्या हा लढा यशस्वी होणार नाही आहे. त्यामुळं कृपया आपण कोणी गैरसमज करून घेऊ नये की आम्हाला यामध्ये इन्व्हॉल्व करतात किंवा काय किंवा काय. आपल्या सर्वांना इन्व्हॉल्व आपण करणार आहोत. आणि दुसरं असं मला सांगायचे की जे कोणीही स्वतःच्या नावाने बॅनरबाजी किंवा स्वतःच्या संघटनेचं नाव पुढे करून प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम हायजॅक करण्यासाठीचा जो प्रयत्न केला जातो आहे तो आपण कृपया थांबवावा. कारण हा लढा समाजाने उत्स्फूर्तपणे तयार केलेला लढा आहे. तुमच्या आमच्या आवाहनाला किंवा तुमच्या आमच्या मागणीला किंवा तुम्ही आम्ही सांगितल्याप्रमाणे हा समाज रस्त्यावर उतरलेला नाही. कृपया या गोरगरीब समाजाच्या वेळेला किंवा त्यांनी स्वतःची भाकर ठेचा खाऊन स्वतःची मेहनत, स्वतःचा पैसा आणि रोजंदारी बुडवून स्वतः जो या लढ्यात उतरलेला आहे त्याला कृपया वेगळ्या दिशेला नेऊ नका. आपले पक्षीय अभिनिवेश, आपली वे अभिव्यक्ती, आपला स्वतःचा मनसुबा, आपले उद्दिष्ट पक्षाला वाढवण्यासाठीचे असतील किंवा स्वतःला वाढवण्यासाठीचे असतील ते नक्कीच आपण करा, परंतु हा व्यासपीठ जो आहे तो समाजासाठीचा आहे. कृपया याचा कोणी गैरसमज किंवा गैरवापर करू नका एवढं सांगतो. आणि आपण मला चांगले प्रश्न विचारलात, या माध्यमातून मी समाजापर्यंत पोहोचेनच. आपलाही धन्यवाद देतो. अजून काय असल्यास सांगा.
धन्यवाद साहेब, आमच्या न्यूज चॅनलशी बोलल्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत.
धन्यवाद. Thank you.